आधार कार्डवरील माहिती जर तुम्हाला अपडेट करायची असेल तर त्याची तारीख आता वाढवण्यात आली आहे. यू आय डी आय ने ही सुविधा तीन महिने म्हणजे चौदा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मोफत केली आहे. त्यामुळे आता कोणीही माय आधार पोर्टलच्या माध्यमातून आधार अपडेट करू शकणार आहेत. तुम्ही तुमचं आधार कार्ड अपडेट केलं का? अजून नाही? ठीक आहे. तर मागच्या महिन्यामध्ये ही तारीख जी होती ती डिसेंबर पर्यंत करण्यात आली होती, पण आता यू आय डी कडून ही जी अपडेट करण्याची तारीख आहे ती वाढवण्यात आली आहे. तीन महिने म्हणजे चौदा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही तुमचं आधार कार्ड अपडेट करू शकणार आहात. तुम्ही माय आधार पोर्टलच्या माध्यमातून आधार अपडेट करू शकणार आहात, परंतु आधार केंद्रावरून जर तुम्ही अपडेटसाठी करायला गेलात तर तुम्हाला पंचवीस रुपये शुल्क भरावे लागणार आहे. तुमच्याकडे दहा वर्ष जुनं आधार कार्ड असेल तर ते अपडेट करणं आवश्यक आहे. जर तुमचं आधार कार्ड दहा वर्षांपेक्षा जास्त जुनं असेल तर ते अपडेट करणं गरजेचं असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. त्यामुळेच आता ही तारीख वाढवण्यात आली आहे. सरकारकडून आधार अपडेट करण्यासाठी फी भरण्यास फ्री केले आहे. त्यामुळे चौदा मार्च पूर्वी आधार अपडेट करून घ्या. जर तुम्ही चौदा मार्च नंतर आधार कार्ड अपडेट करायला गेलात तर तुम्हाला पैसे भरावे लागू शकतात. त्यामुळे चौदा मार्च पूर्वीच तुमचा आधार अपडेट करून घ्या. तुमचा आधार कार्ड अपडेट करण्यासाठी नेमकी काय प्रोसेस आहे ती आपण पाहूया. माय आधारच्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर त्या वेबसाईटवर जाऊन आधार नंबर टाकायचा आहे आणि लॉग इन करायचंय. त्यानंतर तुमचं नाव, मेल फिमेल सिलेक्ट करून जन्मतारीख आणि पत्ता अपडेटचा ऑप्शन निवडायचा. त्यानंतर update आधार ऑनलाईन बटनवर क्लिक करायचं आहे. जी माहिती अपडेट करायची आहे ती निवडा आणि कंटिन्यू करा. जी माहिती अपडेट करणार आहात त्यासाठी योग्य तो पुरावा स्कॅन करून अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर एक नवीन वेब पेज ओपन होईल, त्यावर सर्व्हिस रिक्वेस्ट नंबर असेल जो भविष्यात तुमच्या उपयोगी येणार आहे. तुमच्या आधारवरील माहिती अपडेट करताना पीव्हीसी कार्ड बाबत माहिती मिळवण्यासाठी किंवा एस एम एसच्या माध्यमातून माहिती मिळवण्यासाठी तुम्ही यू आय डीच्या toll free number one nine four seven वर कधीही कॉल करू शकता. अशा पद्धतीने जर तुम्हाला तुमचं नाव, पत्ता, फोटो किंवा इतर कोणतीही माहिती अपडेट करायची असेल तर शासनाकडून ही तारीख वाढवण्यात आली आहे. त्यामुळे चौदा मार्च पूर्वी तुम्ही ही माहिती अपडेट करा आणि अपडेटेड राहा. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.